मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नीलमनगर या ठिकाणी ताडी दुकान नामंजूर असताना पुन्हा राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाकडून परवानगी देऊन त्या ठिकाणी नागरिकांचा विरोध असताना पुन्हा ताडी दुकान सुरू करण्यात आले आहे. सदरचे ताडी दुकान बंद करण्यात यावे यासाठी राष्ट्रवादी कामगार सेल शरद पवार गटाकडून दिनांक 16/1/2024 रोजी शिष्टमंडळाद्वारे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले, परंतु कुठलेही कार्यवाही करण्यात आलेले नाही. म्हणून दिनांक 24/1/2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे धरणे आंदोलन छेडण्यात आले, तरी देखील प्रशासनाकडून कुठलेही निर्णय घेण्यात आले नाही. वास्तविक पाहता या भागातील नागरिकांचा प्रचंड विरोध असताना देखील राज्य उत्पादन शुल्क कार्यालय बंद करण्याचा निर्णय घेत नाही. तसेच या ताडी दुकानासमोर नागरिकांना जाण्या येण्यासाठी पर्यायी रस्ता नाहीच, त्या ताडी दुकानासमोरूनच जावे लागते. विशेष म्हणजे त्या भागात कामगारांचे मुली जास्त प्रमाणात शाळा कॉलेजसाठी येणे जाणे असते. त्या ताडी दुकानात ताडी पिऊन तळमळीचा हौदा सुरू असतो. तसेच या भागात तीन मोठे विडी कंपनी आहेत. या तिन्ही विडी कंपनीत किमान 7 ते 8 हजार विडी कामगार काम करतात. या महिला विडी कामगारांना या ताडी दुकानामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
आज राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने, शरद पवार गटाच्या वतीने माननीय पत्रकार संघ या कार्यालयात आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. पत्रकार परिषदेचा मुख्य विषय, नीलमनगर भागात गेल्या महिन्यात शासनमान्य ताडी दुकान चालू झालेले आहे. त्या ठिकाणी बंद करावा किंवा बंद व्हावा, त्या ठिकाणी ताडी दुकानच नको म्हणून त्या भागातील सर्व नागरिकांचा प्रचंड विरोध आहे. तारखेला सह्यांचा मोहीम घेऊन 500 लोकांचा सह्या जमा करून माननीय उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, राज्य उत्पादन शुल्क मंत्री यांच्याकडे सुद्धा निवेदनाला पाठवून देण्यात आलेले आहे, तरी सुद्धा न्याय मिळाला नाही. यासाठी आम्ही आज हा पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही उल्लेख केलेले आहे की अनेक वेळा आम्ही न्याय मागणीचा प्रयत्न करतोय. त्या ठिकाणी बिडी कामगार आहेत आणि यंत्रमाग कामगार, बिडी कामगारांच्या मुली शिक्षणासाठी जात येत असतात, कॉलेजसाठी जात येत असतात, ते पर्यायीच रस्ता नाही आहे, त्या ठिकाणी जाऊन येऊ लागतो लोकांना. म्हणून त्या भागातील सर्वच नागरिकांनी तो ताडी दुकान आम्हाला नको आहे या पद्धतीने आंदोलन करीत असताना देखील प्रशासनाने दखल घेताना दिसत नाही. विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी याप्रमाणे असंख्य नागरिकांचा मोर्चा नीलमनगर येथून मान्य जिल्हाधिकारी कार्यालयात जनाक्रोश मोर्चा म्हणून आम्ही काढणार आहोत. या सर्व परिस्थिती शहर प्रशासनाचा जबाबदार राहील. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.